श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीला चुकूनही या चुका करू नका, अन्यथा त्याचा पछतावा तुम्हाला होऊ शकतो. मग कोणत्या आहेत त्या गोष्टी, काय करायचं आणि काय नाही करायचं हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. बघा, यावर्षी धनत्रयोदशीचा सण अठरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. धनत्रयोदशीचा सण कार्तिक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला साजरा होतो. यावर्षी धनत्रयोदशीच्या निमित्ताने शनी प्रदोष व्रताचा योग देखील जुळून येत आहे. त्याचबरोबर ब्रह्मयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील असणार आहे. शास्त्रानुसार धनत्रयोदशीला खरेदी केल्याने धन आणि समृद्धीमध्ये वाढ होते. तर बघा, आता स्टीलची भांडी. धनत्रयोदशीला अनेक लोक स्टीलची भांडी खरेदी करतात, पण यावर्षी धनत्रयोदशीच्या निमित्ताने चुकूनही स्टीलची भांडी खरेदी करू नका, कारण स्टीलला शनीचे प्रतीक मानले जाते. तसेच यावर्षी धनत्रयोदशी दिवशी शनिवार असणार आहे. अशा परिस्थितीत चुकूनही स्टीलची भांडी खरेदी करू नका, कारण असे केल्याने लक्ष्मी देवीची त्या संबंधित शुभता कमी होते. पुढ पुढं आहे बघा मोहरीचं तेल. धनत्रयोदशीच्या दिवशी मोहरीच्या तेलाची खरेदी चुकूनही करू नये, कारण असे केल्याने तुमच्या जीवनात नकारात्मकता येते, तसेच घरात भरभराट राहत नाही असेही मानतात. पुढं लोखंडाशी संबंधित वस्तू. लोखंडाची भांडी किंवा घराच्या सजावटीसाठी लोखंडापासून बनवलेल्या वस्तूंची खरेदी देखील करू नये, कारण लोखंड हे शनीचे प्रतीक आहे आणि शनीचा संबंध न्याय, कर्म आणि दंड यांच्याशी आहे. अशा परिस्थितीत धनत्रयोदशीला लोखंडी वस्तूची खरेदी केल्याने जीवनात संघर्ष वाढतो असे मानतात. त्यानंतर काचेची क्रॉकरी. धनत्रयोदशीच्या निमित्ताने काचेच्या वस्तू किंवा क्रॉकरी इत्यादींची खरेदी करू नये, कारण काचेचे प्रतीक राहू मानले जाते आणि या वस्तू खरेदी केल्याने घरात नकारात्मकता वास करते. तसेच या वस्तू स्थायी समृद्धीचे प्रतीक मानल्या जात नाहीत, त्यामुळे त्यांची शॉपिंग करू नये. पुढे आहे ॲल्युमिनियमची भांडी. धनत्रयोदशीच्या निमित्ताने ॲल्युमिनियमची भा बनवलेली भांडी इत्यादी देखील खरेदी करू नयेत, कारण शास्त्रामध्ये ॲल्युमिनियमला देखील राहूचे प्रतीक मानलेले आहे. अशा परिस्थितीत धनत्रयोदशीच्या निमित्ताने ॲल्युमिनियमची भांडी खरेदी केल्याने घरात दारिद्र्य येऊ शकते, त्यामुळे ॲल्युमिनियमची भांडी खरेदी करू नका.
तर बघा, महत्त्वाची गोष्ट, धनत्रयोदशीला काय केलं पाहिजे. पहिली गोष्ट आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी लाल कापड एक लाल कापडात एक रुपयाचे नाणे आणि अक्षता व एक विलायची टाकून त्याची पेस्ट बनवावी. ती आपल्या तिजोरीत ठेवावी. असे केल्याने सुख समृद्धी टिकून राहते, तसेच आर्थिक स्थितीतही सुधारणा होते. याशिवाय घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. दुसरी गोष्ट आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील प्रत्येक खोलीत दिवा नक्की लावावा. तसेच घराच्या मुख्य दरवाजावरही दिवा लावावा. असे केल्याने घरातून सुख समृद्धीचा वास होतो. आणि तिसरी गोष्ट आहे, धनत्रयोदशीला रात्री दिवा लावताना त्यात थोडी हळद घालावी. असे केल्याने घरात भरभराट होते, देवी लक्ष्मी प्रसन्न होते व सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबावर शुभकार्य घडते अशी मान्यता आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.